नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Creative Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा 2024 मधील मराठी पेपराची संभाव्य उत्तरे ही आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. यामध्ये आपल्याला प्रश्न पहिला आला होता, पुढील म्हणी तयार करून किंवा ओळखा आणि त्यातील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. तर ही म्हण आहे बावळी मुद्रा देवळी निद्रा आणि यातील चौथ्या अक्षराचा पर्याय होता मू. त्यानंतर दुसरा प्रश्न होता, सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? तर यामधील दुसरा जो आहे प्रणाली हा सिस्टीम शब्दाला पर्याय आहे. तिसरा आहे, पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडा. तर यामध्ये तिसरा प्रश्न होता, सर्व विद्यार्थ्यांनी सभागृहात जमले होते. चौथा आहे, तेथे सर्वांनी योग साधना केली. आणि पाचवा आहे, निमित्त होते 21 जून रोजी साजऱ्या होणाऱ्या योग दिनाचे. चौथा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर सहावा प्रश्न होता, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व म्हणजे सूत्र, 2 नंबरचा पर्याय जो आहे तो बरोबर आहे. सहावा प्रश्न होता, वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. तर यामध्ये नजर, वजन, जरब, नगर, गरज, गजरा, चरण. तर यामध्ये पहिला जो आपण वर्णानुक्रमे पाहिला तर गजरा, त्यानंतर दुसरा गरज, तिसरा होता चरण आणि चौथा होता जरब, म्हणजेच 3 नंबरचा पर्याय हा बरोबर आहे. यानंतर आठवा आहे, जसे गंजी गवताची तशी धान्याची रास असते, म्हणजे दुसरा पर्याय बरोबर आहे. 9 आहे, खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? तर दुसरा पर्याय आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना संबोधले जाते. दहावा प्रश्न आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. तर यामध्ये बोलकी, बोलकीच्या विरुद्ध अबोल हा आहे. 11वा आहे, पुढीलपैकी प्राणी व त्याचा निवारा चुकीची जोडी आहे कोळी घरटे, तर यामध्ये कोळ्याचे जाळे असते. यानंतर पुढील 12वा प्रश्न आहे, सर्व अक्षरे आपल्याला पूर्ण करायची आहेत. तर यामध्ये दुसरा जो पर्याय आहे स्पंदन, वादन, रुदन आणि सदन. यानंतर 13वा आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थांनी वापरला जात नाही? तर वास, गंध आणि अवसर हा चौथा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. यानंतर पुढील प्रश्न 14 ते 16. पहिला प्रश्न, एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? त्याचे चित्त शुद्ध असेल तर, चौथा पर्याय. पाचव्या प्रश्नाचं पटवून देणे, गळी उतरवणे दुसरा आहे. त्यानंतर 16 आहे, खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही? तर साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते हा पर्याय या ठिकाणी आलेला नाही. म्हणजे साबण शरीर स्वच्छ करतो हे आले, परंतु पुढे जे आहे तर पाण्याने मन स्वच्छ होते हे आलेले नाही. त्यानंतर 17वा प्रश्न आपल्याला या ठिकाणी जाहिरात दिलेली आहे. 17 प्रश्न आहे, सुंदर हस्ताक्षर वर्गाचे वैशिष्ट्य. तर दुसरा आहे दिवसभर मार्गदर्शन हे वैशिष्ट्य नाही. 18वा आहे, सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात? तर चौथा जो पर्याय आहे शिशु वर्ग गट ते सातवी, म्हणजे या ठिकाणी 5 ते 13 वयोगट दिलाय आणि आपल्याला मग पाचवी हा शिशु वर्ग, पाचवा वर्ष हा शिशु वर्ग येतो, तर 13 वर्ष सातवीपर्यंत जातो. यानंतर 19वा प्रश्न आहे, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला होता? भाषाप्रेमी मंडळ यांनी. 20वा आहे, रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, विशेष्य आहे रेखीव. दिलेल्या पर्यायांमधील 21 निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द ससा हा आहे. त्यानंतर 22 आहे, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिलेले आहे? या ठिकाणी स्वल्पविराम तिसरा जो पर्याय आहे तो बरोबर आहे. 23 आहे, खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. तर मी नदीकाठी खेळत असे हा भूतकाळी पर्याय आहे. पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. औद्योगिक हा शुद्ध शब्द आहे. क्रीडा महोत्सव क्रला दुसरी वेलांटी आहे. नैतिकतला पहिली वेलांटी आहे. राष्ट्रकुल कला पहिला हुकार आहे. यानंतर 25 आहे, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचार. तर ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या तोंडाला पाणी सुटले. तिसरा जो पर्याय आहे तो ते हे उत्तर बरोबर आहे.